News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
चोर म्हणे – वायर भारी वाटली, घेऊन गेलो घरी! साईटवर काम कमी, चोरी जास्त. भिस्तबाग चौक, पाईपलाईन रोड येथील क्राऊन प्लाझा कन्स्ट्रक्शन साईटवर मोठ्या प्रमाणात वायर चोरीचा प्रकार घडला असून या प्रकरणी साईट इंजिनियर अरबाज गफ्फार सय्यद यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीच्या माहितीनुसार महावीर कन्स्ट्रक्शन या कंपनीकडून क्राऊन प्लाझा इमारतीत इलेक्ट्रिक वायरिंगचं काम सुरू आहे. दिनांक 25 मे रोजी सायंकाळी 6:45 काम संपवून कर्मचारी घरी गेले होते. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता साईटवर परतल्यावर बेसमेंटमधून मोठ्या प्रमाणात वायर चोरीला गेल्याचं निदर्शनास आलं. त्याच रात्री पुन्हा सर्व वायरी व्यवस्थित करून कर्मचारी घरी गेले. मात्र 27 मे रोजी सकाळी पुन्हा साईटवर गेल्यानंतर अप्पर बेसमेंट, पहिला, दुसरा आणि तिसरा मजला येथील एकूण 2000 मीटर वायर गायब झाल्याचं लक्षात आलं. या चोरीची अंदाजे किंमत 70,000 एवढी असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. ही चोरी 2 दिवसात 2 वेळा झाली असल्याने स्थानिक परिसरात खळबळ उडाली असून इमारतीच्या सुरक्षेच्या प्रश्नावरही गंभीर चर्चा सुरू झाली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.